हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज बनवायची आहे अंडा भुर्जी. तर चला त्याला काय काय साहित्य लागणार आहे ते पण बघूयात. आणि तुमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर चला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. सो हा अंडा भुर्जीसाठी लागणारं साहित्य काढलेलं आहे. तर इथं मी घेतलेले आहे कोथिंबीर, ती स्वच्छ धुवून घेतली आणि आता एकदम बारीक कट करून घेते. कांदे खूपच म्हणजे छोटाले कांदे आहेत म्हणून थोडेसे जास्त घेतलेत. तर आणि मेन म्हणजे कां अंडा भुर्जीला कांदा थोडासा जास्तच लागतो, कांदा आणि हिरवी मिरची. तर मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत पाच ते सहा, त्या पण आपल्याला एकदम बारीक कट करून घ्यायच्या आहे आहेत. आणि नंतर जो कांदा आहे ना तो पण एकदम बारीक कट करायचा आहे. तर अगोदर हिरवी मिरची कट करून घेऊयात आणि नंतर कांदा कट करून घेऊयात. तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर आता ब्लॉग्स पण येत आहेत आणि रेसिपीचे व्हिडिओज पण बनवत आहे. तर बघू शकता आता कांदा आहे तो कांदा मी एकदम बारीक कट करून घेते. तर मला आज फक्त थोडीच म्हणजे तीन तीन अंड्याचीच अंडा भुर्जी बनवायची आहे, तर त्याच्यासाठी मी एवढं साहित्य काढलेलं आहे. तर कांदे आत्ता कांद्याचा रेट खूप जास्त आहे, त्याच्यामुळं कांदा <laughs> एवढे बारीक बारीक कांदे पण मार्केटमध्ये विकायला आणतात, अगदी म्हणजे खूपच बारीक कांदे आहेत हे. तर त्याच्यामुळं थोडेसे जास्त घ्यावं लागत आहेत आणि कट करायला पण जास्त वेळ जातो. तर चला पटकन कट करून घेऊयात. आणि कांदा कट करायचा झाल्याच्यानंतर ह्याला लगेच आपण हे पण बनवून घेऊयात. आणि एका साईडला मी बटाट्याची भाजी बनवली होती, जी की मी माझ्यासाठी बनवलेली आहे. आणि अंडा भुर्जी बनवायची आहे ते रुद्रांश आणि रुद्रांशच्या पप्पासाठी बनवत आहे, त्याच्यामुळे मी फक्त तीनच अंडे घेतलेले आहेत. आणि बटाट्याची भाजी करून झाली, पण एका गॅसवरती ठेवली होती, अजून वरण भात पण लावायचा राहिलेला आहे. तर चला आता अगोदर कांदा कट करून घेऊयात. आणि बघू शकता आत्ता सगळा कांदा पण कट करून झालेला आहे, कोथिंबीर पण कट केली आणि हिरवी मिरची. तर चला आता आपण ह्याला फोडणी घालूयात. तर एक अंडा उकडून घेतलं होतं, कारण की रुद्रांशला जास्त करून उकडलेला अंडा आवडतं, त्याला जास्त करून भुर्जी किंवा पोळी वगैरे अंड्याची म्हणजे जमत नाही. तर त्यासाठी एक अंडा उकडून घेतलं आणि नंतर म्हटलं आता ही खाल्ली थोडी तर ठीक आहे, नाही खाल्ली तर मग उकडलेला अंडं खाईल. तर मग आता कढई घेतली, कढईमध्ये थोडंसं जास्तच तेल टाकले, कारण की अंडा भुर्जीला तेल थोडं जास्त लागतं त्याच्यामुळे. आणि मग तेल छान गरम झालं की मग त्याच्यामध्ये टाकून घेतला एक कांदा. तर आता आपल्याला कांदा छान परतून घ्यायचा आहे. आणि कांदा छान परतल्याच्या नंतर हिरवी मिरची घालायची.
तर गॅस थोडासा मी एकदम पाठीमागच्या भिंतीला सरकून ठेवला होता, पण नंतर म्हटलं की सगळं काय होतं फोडणीचं वगैरे असतं ना, ते सगळं मग भिंतीवरती उडतं, त्याच्यासाठी मग थोडासा अलीकडे घेतला, कारण की ते धुतला होता आणि मग धुतल्याच्या नंतर डायरेक्ट पलीकडे सरकून ठेवला, तर मग ते तसाच राहिला. <laughs> स्वयंपाक करताना अलीकडे घेतलाच नाही. मग आत्ता फोडणी घातल्याच्या नंतर म्हटलं की त्याच्यावरही तेलकट वगैरे उडतं, त्याच्यामुळं मग थोडासा अलीकडे घेतला. तर आत्ता कांदा छान परतत आलेला आहे आणि मग कांदा छान परतून घेतला, म्हणजे अर्धाच परतायचा आहे. मग नंतर अर्धा त्यात मिरची टाकून, कारण की मग मिरची पण चांगली परतते आणि राहिलेला कांदा आहे तो पण छान परततो. तर मग त्याच्यासाठी अर्धाच कांदा परतून घेतल्याच्या नंतर मग मी त्याच्यामध्ये हिरवी मिरची ॲड केली आणि त्याच्यामध्ये टाकते आता मीठ. तर साधारण मी आत्ता अर्धा चमचा मीठ टाकलं, पण परत मला असं वाटलं की हे मीठ कमी होईल, मग म्हटलं परत अजून अर्धा चमचा मीठ घालूयात, कारण की अंडा भुर्जीला मीठ थोडंसं जास्त लागतं त्याच्यामुळे. तर मग आता आपल्याला हा राहिलेला कांदा आणि मिरची आहे ती छान परतून घ्यायची आहे आणि ह्याच्यात नंतर टाकायची आहे थोडीशी हळद, म्हणजे हळद ऑप्शनल आहे, टाकली तरी चालते नाही टाकली तरी चालते, पण मी थोडीशी कलरसाठी टाकणार आहे, म्हणजे कलर छान येतो अंडा भुर्जीला त्याच्यासाठी. तर बघू शकता आता कांदा छान परतला आहे आणि आत्ता मी ह्याच्यामध्ये घालते थोडीशी हळद, कारण की हळद पूर्ण परतल्याच्या नंतरच घालायची आहे, नाहीतर मग कांदा करपतो आणि कळत पण नाही की कांदा किती भाजला काय, त्याला डायरेक्ट हळदीचा कलर येतो. त्याच्यामुळे कधी पण पूर्ण परतून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. आणि आता अजून एकदा मी छान परतून घेते आणि कोथिंबीर कट करून ठेवली, तर म्हटलं आता लगेच ह्याच्यामध्ये कोथिंबीर पण टाकून घेऊयात आणि कोथिंबीर पण तेलामध्ये एकदा छान परतून घेऊयात. आणि मग घेतलेले आहेत अंडे. अंडा काही मला व्यवस्थित फोडायला येत नाही, म्हणून मग रुद्रांच्या पप्पांनी मी हा परतून घेऊस तर मसाला चांगला, मग मला एका वाटीमध्ये अंडे फोडून दिले. तर एका वाटीमध्ये दोनच अंडे बसत होते, जास्त बसत नव्हते. तर मग अगोदर दोन अंडे फोडून घेतले, कारण की माझ्याकडनं काय होतं अंडं फोडायला गेलं की म्हणजे पूर्णच फुटतं, असं थोडंसं फुटून नाही फुटत आहे. त्याच्यामुळं मग त्यांना म्हटलं की अंडा मला फोडून द्या. तोपर्यंत अंडं वगैरे घेऊस तर मग अजून थोडासा मसाला परतून घेतला मी, म्हणजे राहिलेला कांदा आणि हिरवी मिरची छान तळली होती, कारण की कमी गॅसवरती आपण जास्त वेळ परतून घेतला ना तर भाजीला, कोणत्या पण भाजीला छान टेस्ट लागते. तर आता दोन अंडे घेतलेले आहेत वाटीमध्ये, तर ते दोन्ही अंडे, दोन अंड्यांची पूर्ण वाटी फुल भरली होती. तर मग म्हटलं की अगोदर हे दोन अंडे फोडून घेतले आणि मग नंतर म्हटलं हे छान परतून घेऊयात, कारण की मी कधीही जास्त भाजी फक्त ह्याच्या आधी मी एकदा बनवलेली आहे आणि ही म्हणजे दुसऱ्या वेळेसच बनवते, ती बनवलेली असेल बरेच म्हणजे चार पाच वर्ष झालं असेल, कारण की मी अंड्याची वगैरे जास्त भाजी नाही बनवलेली, मी पण नाही खाते.
मग ह्यांच्यापुरतीच फक्त बनवली. तर आता तिन्ही पण अंडे घेतलेले आहेत आणि आता हे पूर्ण आता आपल्याला हे तेल आहे ना, हे पूर्ण तेल आटूस तर ह्याला परतून घ्यायचे. आत्ता पण मी गॅस कमीच ठेवला होता. आणि मग हे पूर्ण घट्ट होऊपर्यंत आपल्याला दोन तीन मिनटं लागत आहेत. तर मग ते पण छान परतून घ्यायचे. मी तर जेव्हा फर्स्ट टाईम ही बनवत होते ना, म्हणजे ही माझी सेकंड टाईम आहे, तर मला हे असं पण माहीत नव्हतं की हे पूर्ण असं घट्ट होऊस तर म्हटलं आता एवढं पातळ झालं आहे आणि हे घट्ट कधी होणार. तेव्हा मी माझ्या मैत्रिणीच्या घरी बनवली होती, म्हणजे तिने बनवली होती तेव्हा बघितली होती. आणि आत्ता से हे तेव्हा म्हणजे बघितली होती नुसती आणि आत्ता मी बनवते स्वतःच्या हाताने. तर मग हे नंतर मी कमी गॅस केला आणि पूर्ण हे कढईला चिटकलेलं वगैरे होतं ते पूर्ण काढून घेतलं आणि एकदम घट्ट होऊपर्यंत, म्हणजे जोपर्यंत घट्ट होत नाही ना हे पूर्ण तोपर्यंत छान परतून घेते. बघू शकता एक दोन मिनटं लागत आहेत, पण पूर्ण म्हणजे पूर्ण त्यातलं तेल वगैरे असतं ते पूर्ण निघून जातं आणि पूर्ण भाजी घट्ट होती. आणि कोथिंबीर वगैरे असेल थोडी ते वरतून टाकली तरी चालते, पण मी तेलामध्ये परतण्यासाठी सगळी अगोदरच टाकून घेतलेली आहे. तर बघू शकता आता आपली अंड्याची भाजी तयार झालेली आहे. अगदी अर्धा ते एक मिनटं मी अजून हे राहिलेली होती ती फोडून घेते. तर आता मी गॅस बंद केलेला आहे आणि अजून एकदा परतून घेते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे पण मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता मी गॅस बंद केलेला आहे आणि थोडंसं मिक्स करून घेते, कारण की ते थोडंसं जाड जाड असतं ना, तर मग एकदा फोडून घ्यावात. आणि मग आता आपण एका प्लेटमध्ये ह्याला काढून घेऊयात. तर त्या रूममध्ये ना म्हणजे किचनमध्ये आहे तिथं थोडासा ब्राईटनेस कमी येतो, मग इथं मी ह्या रूममध्ये आणली आणि मग इथं छान आला. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.